नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी पचन व्यवस्थित व्हावे, अपचनाच्या समस्या निघून जाव्या यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. अन्नाचे पचन नीट न झाल्याने निर्माण होणाऱ्या विकाराला अपचन असे म्हटले जाते. व अपचनाची लक्षणे जी आहेत ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकतात व ही शक्यतो खाण्यावर निगडीत असतात. पोट फुगण्यापासून ते पोट दुखीपर्यंत सर्व लक्षणांना आपण अपचन असे म्हणतो. अशा या अपचनाच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका हवी असेल तर यावर बेस्ट म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर किमान तांब्या भरून पाणी घ्या, हे नॉर्मल कोमट करून घ्या व एका जागी बसून घोट घोट करून हे पाणी संपूर्ण पिऊन घ्यायचे आहे. त्यामुळे होते काय तर रात्रभर अन्ननलिकेत जे अन्न बाजूला अडकलेले असेल, चिटकून राहिलेले असेल तर ते निघून जाते. अन्ननलिका स्वच्छ होते व यामुळे आपल्या ओटीपोटावर प्रेशर येते व पोट ॲटोमॅटिक 10 ते 15 मिनिटात लगेचच स्वच्छ होते. म्हणजेच यामुळे रोज व्यवस्थित पोट स्वच्छ झाल्यामुळे त्याला अपचनाच्या समस्याला सामोरे जावे लागत नाही. असो तर झाले अपचन होऊ नये यासाठी पचनाचा त्रास होत असेल त्यासाठी दररोज तुम्ही पाणी तर प्या, परंतु तर आपल्याला ज्या वेळेस त्रास होत असेल त्यावेळेस त्याप्रमाणे नॉर्मल कोमट दूध घ्यायचे आहे. गाईचे दूध असेल तर चांगले, नसेल तर आपण म्हशीच्या दुधाचा वापर केला तरी देखील चालेल. फक्त आपल्याला येथे साधारण 5 थेंब एरंडेल तेलाचे टाकायचे आहेत आणि हे छान मिक्स करून घ्या. व ज्या व्यक्तींना हा त्रास होत आहे अशा व्यक्तींनी वेळेस त्रास होत आहे त्यावेळेस लगेचच घोट घोट करून हे पेय पिऊन घ्यायचे आहे. यामुळे अपचनाचा कितीही त्रास होत असेल तरी तात्काळ लगेच यापासून फायदा जाणवतो. कायम जरी तुम्हाला हा त्रास होत असेल ना, ज्याप्रमाणे मी पाणी प्यायला सांगितले आहे तसे तुम्ही उकडे बसून प्या. याबरोबरच रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे हे पेय किमान 7 दिवस तरी प्या. कायमस्वरूपी जो त्रास होतो ना तो देखील निघून जातो. पोट हलके स्वच्छ होण्यास यामुळे मदत होऊन या विकारांपासून देखील आपला बचाव होतो. मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय. शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.